नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवणकाम विथ पुष्पामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गळ्याच्या आकारानुसार कॅनव्हास पेपर कसा कटिंग करायचा याची अगदी सोपी पद्धत मी सांगणार आहे. जर तुम्ही गळ्याचे आकार शिकत असाल आणि त्याप्रमाणे जर तुम्हाला कॅनव्हास पेपर कसा कटिंग करायचा याबद्दल परफेक्ट जर माहिती नसेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी गळ्याच्या आकारानुसार कॅनव्हास कसा कटिंग करायचा आणि गळ्याच्या आकारापेक्षा कॅनव्हास किती एक्स्ट्रा घेतला पाहिजे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे बॅकनेकचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तो आपण कटिंग करून घेणार आहोत आणि तो आपण कॅनव्हास पेपरवर ठेवून मी तुम्हाला कॅनव्हास पेपर कसा कटिंग करायचा हे सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण हा बॅकनेक आहे तो कटिंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण हे बॅकनेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही कुठलाही बॅ गळा असू द्या, पंचकोनी, पानगळा, मटका गळा किंवा कुठलीही blouse design असू द्या, तुम्ही अशा पद्धतीनेच कॅनव्हास पेपर कटिंग करू शकता. तर बघा, इथे डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. त्याची रुंदी आपण सहा इंच घेतलेली आहे आणि आपल्या जी काही ब्लाऊजची उंची असेल त्याप्रमाणे उंचीला आपण हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. आता जो आपण हा गळ्याचा आकार कटिंग केलेला आहे तो इथे आपण असा या कॅनव्हास पेपरवर ठेवायचा आहे आणि त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे. जसं आहे तसं अगदी मार्किंग करायचं आहे. अगदी जसं आहे तसंच मार्किंग करून घ्या. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित पेनाच्या सहाय्याने आपण हा गळा जसा आहे तसा कॅनव्हासवर मार्किंग करून घेतलेला आहे. आता टेपच्या सहाय्याने आपण हा कॅनव्हास पेपर किती एक्स्ट्रा वाढवणार आहोत तर पहा, इथे आपण एक एक इंचाने हा कॅनव्हास पेपर वाढवायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक एक इंच असा हा कॅनव्हास पेपर वाढवायचा आहे. कुठलाही गळा असू द्या, तुम्ही अगदी याच पद्धतीने गळा वाढवून घ्यायचा आहे. सर्व प्रकारचे डिझाईन तुम्ही अशा पद्धतीनेच अगदी परफेक्ट बनवू शकता. अगदी हळूवार आणि सावकाशपणे मी तुम्हाला कॅनव्हास पेपर कसा कटिंग करायचा ते सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक संपूर्ण पहा. तर इथे आपण हे जे डॉट डॉट लाईन दिलेली आहे ती आता आपण पेनाच्या साहाय्याने अशी डार्क करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण एक्स्ट्राचा जो कॅनव्हास पेपर आहे तो अशा पद्धतीने कटिंग करून टाकायचा आहे. अगदी खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्ही या पद्धतीने कॅनव्हास पेपर कटिंग करायला शिकलात तर अगदी परफेक्ट तुम्ही blouse design शिवू शकता. तर बघा, आता जो आपण गळ्याचा आकार हे मार्किंग केलेलं आहे ते पण असं आपण कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे असं असं हे आपण कटिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला गळ्याचा आकार किती सुंदर असा आलेला आहे. आणि हा कॅनव्हास पेपर आपण दुसऱ्या एक्स्ट्रा अस्तरवर ठेवून प्रेसच्या साहाय्याने आपण त्याला चिकटवून नंतर आपण ब्लाऊजला अटॅच करत असतो. तर पहा, अगदी व्यवस्थितपणे कॅनव्हास पेपर मी तुम्हाला इथे कटिंग करून दाखवलेला आहे. अगदी या पद्धतीने तुम्ही कुठल्याही आकाराचा कॅनव्हास पेपर अगदी सहजपणे कटिंग करू शकता. जरी नवीन शिकत असाल या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा. धन्यवाद.